महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेच्या नव्या रुग्णवाहिकेचे पूजन संस्थापक अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी केले. विजापूर रोड आणि जुळे सोलापूर परिसरात असलेले महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेच्या वतीने सोलापूरकरांच्या सेवेत ॲम्ब्युलन्स सेवा सुरू झाली आहे. या सेवेचा शुभारंभ ब्लड बँकेचे संस्थापक तथा माजी परिवहन समितीचे सभापती विजयकुमार हत्तुरे यांनी रुग्णवाहिकेची पूजा केली. यावेळी माजी मुख्य औषध निर्माण अधिकारी एम एस मुंडेवाडीकर, मंद्रुप ग्रामीण रुग्णालयाचे कार्यालयीन अधीक्षक माणिक कदम, ब्लड बँकेचे विद्यमान अध्यक्ष वैभव राऊत, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बापू पाटील व अशोक चव्हाण ब्लड बँकेचे संचालक नागार्जुन जिंकले, सोमनाथ बिराजदार, विशाल कोळी, शिवा तुप्पद, अश्विनी मनसावले, जनसंपर्क अधिकारी रोहित बगले, नागेश पाटील आदींची उपस्थिती होती. यावेळी विजयकुमार हत्तुरे म्हणाले की, रक्तदान हे श्रेष्ठ दान या ब्रीदवाक्यानुसार वैद्यकीय क्षेत्रात महात्मा बसवेश्वर ब्लड बँक सोलापूरकरांच्या आरोग्य सेवेत गेल्या दोन वर्षापासून कार्यरत आहे. दरवर्षी बँकेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येत असतात. ग्रामीण व शहरातील गरजू रुग्णाला अत्यंत माफक दरात ॲम्ब्युलन्स सेवा रुजू करण्याच्या उद्देशातूनच रुग्णवाहिका सुरू करण्यात आल्या.